आपण ही महाशिवरात्र वात बघतोय. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर भक्तांनो, आपल्याला ही वात जी आहे साडेसातशे पदरची वात आहे, ही आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी लावायची आहे. तर ही का लावता, तिला मंदिरात लावायची का घरात लावायची, तर अनेक अशा गोष्टी आहेत. तर ह्या वाती ज्या आहेत, जर तुम्ही त्याच दिवशी वात लावली किंवा मग तुम्ही बाराही महिने येणाऱ्या महाशिवरात्रीला वात लावत असाल तर बाराही महिने बारा शिवरात्रींच्या वाती तुम्ही अशा तयार करून त्या तुम्ही वेळोवेळी भिजवू शकतात आणि त्यानंतर त्याचं उद्यापन जे आहे तर ते येणाऱ्या संक्रांतीला, म्हणजेच तुमच्या वाती लावण्याच्या काळातली संक्रांत जी आहे तर एक वात पुढची लागते, त्याच्या आधी संक्रांत पडत असते. तर आपल्याला बारा महिन्याच्या बारा शिवरात्री वाती तयार करून संक्रांतीच्या वेळेस स्वासना स्त्रियांना ती वात आपल्याला भेट म्हणून द्यायची आहे. मग ती पुढे ते व्रत करेल नाही करेल तो तिचा प्रश्न असतो. तर चला आपण ही वात कुठे लावायची, तर जर तुमच्याकडे मंदिर जवळ असेल तर मंदिरात तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणा, दिवसभरातून केव्हाही ही वात लावू शकतात. तुम्ही तुमच्या घरासमोर किंवा म घरासमोर म्हणजे देवघरासमोर मंदिर महादेवाची पिंड असेल तर त्या पिंडीजवळ तुम्ही ही वात लावू शकतात, अन्यथा तुम्ही मंदिरात जाऊन पण ही वात लावू शकतात. मात्र ही वात लावल्याच्या नंतर काय करायचं आहे, ही पूर्ण शमल्यानंतर पूजाविधी केल्यानंतर हे नाणं काढून घ्यायचं आणि मग वात प्रज्वलित करायची. पूर्ण वात सम झाल्याशिवाय आपल्याला तिथून त्या जागेवरून उठायचं नाही आहे. तोपर्यंत आपल्याला महामृत्युंजय मंत्र, रुद्रपाठ, रुद्राभिषेक अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे शिवाची स्तुती त्या ठिकाणी करायची आहे आणि भगवंताला विनंती करायची की देवा, माझं दुःख दारिद्र्य जे काही माझे क्लेश असतील सगळे या वातीसोबत सम होऊ दे आणि मला नवीन नाविन्य चैतन्य माझ्या संसारात, माझ्या घरात, माझ्या लेकराबाळांना नवीन उभारी येऊ दे, नवीन सगळ्या चैतन्याच्या गोष्टी घडू दे, सुख शांती समृद्धी आणि सदैव तुझा वास माझ्या घरात असू दे. तर ही वात तुम्ही मंदिरात जाऊन तिन्ही सांजेला प्रदोष काळात पण लावू शकतात, सकाळी लावू शकतात. मंदिरात शिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते, म्हणून तुम्ही घरातल्या जर तुमच्या घरामध्ये शंभू महादेवाची पिंड असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ही वात लावू शकतात. मात्र वात पूर्ण सम झाल्यावर त्याच्यावर दुधाने आपल्याला तिला शांत करायचे आहे. दूध टाकल्याशिवाय वात आपल्याला पूर्णत्वाला गेल्याचं फळ मिळणार नाही, म्हणून तिला दुधाने आपल्याला शांत करायचे आहे, पूजा करायची आहे, रुद्र अभिषेक, रुद्रपाठ त्या दिवशी वाचायचे आहेत, शिवाची स्तुती करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण वात कशी करायची याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण पोस्ट केलेला आहे. म्हणून ही वात जेवढ्या पदरांची आहे तेवढे दुःख दारिद्र्य सगळं आपलं त्या दिवशी नाहीसं होतं. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महा.